2024च्या मोदी सरकारने जाहीर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला काहीच न दिल्यामुळे महाराष्ट्राचा अवमान करणाऱ्या केंद्र सरकारचा कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने निषेध नोंदवला. केंद्र सरकारने काल अर्थसंकल्प सादर केला, त्यामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच मिळाले नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता निराश झालेली असून या केंद्र सरकारने सोन्याचा भाव कमी करून एकदा दाखवून दिले की आम्ही श्रीमंतांच्या बाजूने आहोत, गोरगरिबांचे आम्हाला काही घेणे देणे नाही. आजही देशात गोरगरीब लोकांना एक वेळचे जेवण नाही, पण त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची रोजगाराची ठोस उपाययोजना यामध्ये दिसली नाही. यामुळे या मुजोर केंद्र सरकारचा कल्याणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोदी सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष वंडार पाटील, राजेश शिंदे, प्रशांत माळी, विजय मोरे, काझीम कांबले, जे.सी. कटारिया, रमेश साळवे, कोनकर रोकडे, विनायक काळन, अशोक राजपूत, निमेश सावंत, निखिल कदम, स्वप्नील शेळके तसेच महिला पदाधिकारी सुनीता देशमुख, अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अर्थसंकल्प 2024चा सादर केला, त्यामध्ये इतर राज्याप्रमाणे ह्या देशामध्ये महाराष्ट्र सुद्धा आहे आहे की नाही असा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आलेला आहे. परंतु ह्या ज्या इतर राज्याला जो निधी दिला त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा जरी दिला असता तरी आम्ही समाधान मानला असता, पण महाराष्ट्रावर इतका दोष कशासाठी? दोष या लोकसभा इलेक्शनमध्ये
हार झाल्यामुळे
एनडीची हार झाली आणि आमच्या जागा जास्त आल्या, त्यामुळे या एनडीच्या सरकारने आमच्यावर जो राग काढला आणि महाराष्ट्राला कुठल्याही प्रकारचा अर्थसंकल्पामध्ये निधी दिला नाही, म्हणून आम्ही या सरकारचा निषेध करण्यासाठी आज छत्रपती शिवाजी चौकामध्ये सर्व जमून आम्ही त्यांचा निषेध करत आहोत. इतर राज्ये उपाशी ठेवले आणि महाराष्ट्राची उपाशी ठेवला असा आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि ज्या अर्थसंकल्पाचा दोष तो महाराष्ट्राचा रोष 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 असा आम्ही रोष करतो आणि इथे आम्ही सर्व जमून इथे त्यांचा निषेध करत आहोत.
मोदी सरकार, एनडीए सरकार, मोदी.
काल रोजी जो अर्थसंकल्प केंद्र सरकारने सादर केला, त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला पूर्णपणे नाराजगी त्यांच्या वाटेला आली. सगळ्या जनतेने टीव्ही बघितला, एकच बातमी होती की मोदी सरकारने सोनं स्वस्त केलंय. अहो, हे श्रीमंतांचे सरकार आहे. जयंतराव पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष वंडारशेठ पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली तात्काळ या कल्याण डोंबिवलीच्या जिल्ह्याच्या वतीने आज इथे ह्या मोदी सरकार, एनडीए सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे सर्व उभा आहे. हे श्रीमंतांचं धार्जिन सरकार आहे. आज पण देशामध्ये गोरगरिबांना, आदिवासी पाड्यामध्ये लोकांना खायला नाही, पण हे सोनं स्वस्त करायला ही सरकार बसलेली आहे. श्रीमंतांचं सरकार आहे. त्यामुळे ह्या कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्व इथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, निषेध करतो.
भाजप सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
सन्माननीय साळवे सर.
इंडिया सीतारामन यांनी सादर केलं, त्यातलं एकच लक्षण अर्थव्यवस्थाची दिशा स्पष्ट करणार आहे. सोन्याचा भाव कमी करून प्लास्टिकचा भाव वाढवणं, यातून तुम्ही समजून घ्या की हे गरिबांच्या विरोधी आणि श्रीमंत धार्जिनं सरकार आहे. या सरकारचा करावा तेवढा निषेध थोडा आहे. या सरकारनं शिक्षणासाठी कोणताही निधी नाही, बाकीच्या कल्याणकारी योजनांसाठी निधी नाही, मात्र संरक्षणाचं बजेट तेवढं वाढवलंय आणि एकंदरीत रुपयाचा जो खर्च आहे या खर्चामध्ये सामान्य माणसाला वाटाण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत. या सरकारचा निषेध करण्यासाठी आदरणीय वंडारशेठच्या नेतृत्वाखाली आपण सारे या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमलो. हा संदेश गल्ली गल्लीत जाऊन येणाऱ्या विधानसभेमध्ये याचा वचपा काढल्याशिवाय तुतारी वाजवणारा माणूस काढणार नाही, हे लक्षात घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय.
Bureau report, Indian TV news.